माझे नाव आहे दिव्या प्रल्हाद चौधरी. मी इयत्ता आठवी क मध्ये शिकते. तर माझी शाळेचे नाव आहे संत बहिणाबाई प्राथमिक कन्या शाळा, क्रमांक एकशे शेहेचाळीस, सुरत, दिंडोली. तर आज या राजयुवा काव्यरंडक स्पर्धेमध्ये मी माझी स्वरचित कविता सादर करत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे माझे प्रिय शिक्षक. तर चला, आपण वेळ वाया न घालता कवितेला कवितेला सुरुवात करूया. कळतच नाही आम्हाला काय लिहावं तुमच्यासाठी, कळतच नाही आम्हाला काय लिहावं तुमच्यासाठी. कार्यही तुमचे तेवढेच मोठे आणि तेवढीच मोठी आहे तुमची कीर्ती. कार्यही तुमचे तेवढेच मोठे आणि तेवढीच मोठी आहे तुमची कीर्ती. तुम्ही आयुष्यभर प्रयत्न केले की आदर्श विद्यार्थी घडावे म्हणून. तुम्ही आयुष्यभर प्रयत्न केले की आदर्श विद्यार्थी घडावे म्हणून. थोडा त्यात आम्हीही प्रयत्न केला, त्यात आमचं नाव यावं म्हणून. थोडा त्यात आम्हीही प्रयत्न केला, त्यात आमचं नाव यावं म्हणून. विद्यार्थ्यांना घडविणारा संस्काराचा घडा, विद्यार्थ्यांना घडविणारा संस्काराचा घडा. तर कळतच नाही आम्हाला किती उपकार मानू, कळतच नाही आम्हाला किती उपकार मानू. तुम्ही तुम्ही बोललेले शब्द आमच्या जीवनात वार करीत होते. तुम्ही बोललेले शब्द आमच्या जीवनात वार करीत होते. जीवनाच्या रणांगणात लढण्याचे सामर्थ्यही देत होते. जीवनाच्या रणांगणात लढण्याचे सामर्थ्यही देत होते.